नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे बराच वेळ कुरकुरीत राहणारी कोबीची भजी. तर ती कशी करायची आणि त्यासाठी मी साहित्य काय घेतलंय ते आपण पाहूया. त्यासाठी मी कोबी घेतलाय, कोथिंबीर घेतली, भरपूर कोथिंबीर घ्यायची, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या आपण आधी कट करून घेऊया. त्याचं अगदी हिरवा पान असं हे काढून टाकलं तरी सुद्धा चालेल, घेतलं तरी सुद्धा चालतं. कोबी आपण आधी मधून कट करून घ्यायचा. पुन्हा ह्याच्यामधून 2 तुकडे करायचे. आता हे जे आहे हा आतला भाग, तर इथून आपल्याला ते कट करायचंय कोबी. हे बघा, तुम्ही पाहू शकता हा आतला भाग आहे, इथून आपल्याला कोबी कट करायचा आहे. असं तो व्यवस्थित कट होतो. पण आता हे सगळे कोबी चिरून घेऊया. हे पहा, आपला कोबी चिरून झालेला आहे. असं लांब लांब कोबी चिरून घ्यायचा, अगदी बारीक चिरायचा नाही, थोडंसं जाडसर असंच कोबी चिरून घ्यायचा. आता आपण कोथिंबीर आणि मिरच्या चिरून घेऊया. मिरच्या एकदम अशा पातळ अशा चिरायच्या. तर कोथिंबीर हे सुद्धा चिरून घ्यायची. कोथिंबीर सुद्धा आपली चिरून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या. त्याच्यानंतर हिंग घालायचे पाव चमचा, हळद घालायची अर्धा चमचा, तिखट घालायचं 1 चमचा, चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची, मीठ घालायचंय चवीनुसार. आता हे सगळं आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचंय. आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता ते एक साधारण 15 ते 20 मिनिट आपण असं झाकून ठेवायचंय, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि मग त्याच्यामध्ये आपण पीठ भिजवणार आहोत. आता 15 ते 20 मिनिट आपण झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. आता तुम्ही पाहू शकता कोबीला बघा पाणी सुटलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन भिजवून घ्यायचंय, म्हणजे भजीसाठी आपल्याला जेवढं हवं तेवढं बेसन त्याच्यामध्ये घालून ते मिश्रण तयार करायचंय. आता आपण त्याच्यात बेसन घालून घेऊया. बेसन लागेल असं घालायचं, थोडं थोडं घालून मिश्रण तयार करायचं, एकदम बेसन घालायचं नाही. बेसन जर बेताचं घातलं गेलं तर भजी चांगली कुरकुरीत होते, जास्ती झालं तर भजी नरम होते. अजून थोडं आपल्याला बेसन घालायला लागणार आहे, तर आपण आता बेसन अजून घालून घेऊया. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून हे बघा आपलं आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये कोबी सुद्धा दिसते. असं मिश्रण व्हायला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालायचंय, असं ते चुरचुरलं पाहिजे, म्हणजे भजी चांगली कुरकुरीत होते. ते सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपण तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे चांगलं. आता आपण भजी करायला घेऊया. आता ही कोबीची भजी सोडताना नेहमी असा एक गठ्ठा घ्यायचा आणि थोडी थोडी अशी करत आपण भजी सोडायची. तुम्ही पाहू शकता आपल्या भजीचा आता हलकासा कलर चेंज झालाय. आता आपण ह्या वेळेला भजी पलटी मारायची. तर ही बाजू सुद्धा थोडी फ्राय करूया. हे बघा आता आपली भजी तयार झाली आहे. आता आपण हे काढून घेऊया. गॅस आधी बारीक करायचा आणि मग भजी काढायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.